कोल्हापूर महानगरपालिकेचा अजब कारभार सध्या समोर आला आहे. सेवा ज्येष्ठा यादी डावलून कनिष्ठ अभियंतालाच उपशहर अभियंता पदाचा देण्यात येणार आहे. शासन GR नुसार हा पदभार ज्येष्ठतेनुसार देण्यात यावा अशी तरतूद आहे. तरीही महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या यादीतून 17 जणांना डावलून थेट ज्येष्ठतेनुसार 18व्या कनिष्ठ अभियंताकडे शहर उपअभियंता पदाचा पदभार सोपवण्यात आला आहे. त्यावरच कोल्हापुरातील सत्यमेव जयते सामाजिक संस्थेने सुद्धा आक्षेप घेतला असून या आदेश तत्काळ रद्द करावा अशी मागणी त्यांच्याद्वारे करण्यात आली. या प्रकरणी समाधानकारक हालचाल न दिल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा देखील सत्यमेव जयते सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आला.
सेवा ज्येष्ठता यादीनुसार जे कनिष्ठ अभियंता यांच्यावर झालेला अन्याय याकरता मान्य आयुक्त यांना निवेदन दिले असून त्या निवेदनाच्या अटी व शर्ती जर आमच्या पूर्ण झाल्या तर आम्ही आंदोलन स्थगित करू. जर का मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही उग्र आंदोलन छेडू. सत्यमेव जयते सामाजिक संस्थेतर्फे उग्र आंदोलन छेडू.
नाव सांगा. तुमचं नाव?
माझं नाव समीर खान बालेखान पठाण.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, PM जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर 7 लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच 10 लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.